संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. आमदार विश्वजित कदम यांचे आश्वासन, पलूससाठी सदतीस कोटींची पाणी योजना, प्रशासकीय इमारतीसाठी पंधरा कोटींचा निधी देणार. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने गोंधीलवाडी येथील आयोजित करण्यात आलेल्या कोपरा सभेत बोलताना आमदार विश्वजित कदम यांनी पलूस शहरासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा आणि आश्वासने दिली. आमदार कदम यांनी सांगितलं की, मी सदतीस कोटींची पाणी योजना आणली असून ती दोन हजार पंचेचाळीस सालापर्यंत पुरेल अशी व्यवस्था केली आहे. याशिवाय नगर परिषद प्रशासकीय इमारतीच्या कामासाठी यापूर्वी पाच कोटी दिले होते आणि आता येणाऱ्या दिवसात आणखीन दहा कोटींचा निधी इमारतीसाठी देणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. ते पुढे म्हणाले की, आजपर्यंत शहरात नव्वद कोटींची विकास कामे केली आहेत. पलूस शहराला काँग्रेसच्या विचारांचा वारसा लाभला असून बंद पडलेली पाण्याची योजना एकोणीसशे नव्याण्णव साली सुरू केली, हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. पलूस शहर नेहमीच काँग्रेसच्या पाठीशी राहिलं आहे. समाजकार्याची माहिती देताना आमदार कदम यांनी सांगितलं की, त्यांनी नागरिकांची एक कोटीहून अधिक हॉस्पिटलची बिले माफ केली असून विद्यापीठातील विद्यार्थ्यांची लाखो रुपयांची शैक्षणिक फी माफ केली आहे. स्वर्गीय वसंतराव पुदाले यांच्या समाजसेवेचा वसा घेऊन नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजीवनी पुदाले काम करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी पलूसच्या चांगल्या भविष्यासाठी काँग्रेस पक्षाच्या मागे उभे राहण्याचे आवाहन केलं. आमदार विश्वजित कदम यांनी यावेळी एक भावनिक भावना व्यक्त केली. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीत दिवंगत नेते पतंगराव कदम यांचे एक्क्याण्णव वर्षाचे वयोवृद्ध समर्थक आजही प्रचारात उत्साहाने सहभागी होत आहेत. ही आमच्या कामाची खरी पोचपावती आहे. या कोपरा सभेला रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार प्रमुख उपस्थित होते.